आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील नाटे बाजार पेठने रविवारी रात्री इतिहासातली सर्वात भयावह रात्र पाहिली आहे. रात्री 12:30च्या सुमारास अचानक लागलेल्या आगीने एक संपूर्ण इमारतीला गिळंकृत केलंय. 7 दुकाने, 7 संसार आणि अनेकांचे रोजगाराचे स्वप्न अवघ्या काही तासात राख झालंय.
हे नॉवेल्टीवाल्यांचं गोडाऊन आहे. आजही अजूनही धसमुसतोय बघा आग. नॉवेल्टीवाल्यांचं पूर्ण नुकसान झालं आहे. नुकताच माल बिल आलेला होता त्यांच्या.
नाटे येथील आग लागलेली इमारत राजेश दत्ताराम पावसकर यांच्या मालकीची असून यामध्ये कोणीही रहिवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे.
बंड्या, तू कुठे होतास?
हा.
घरी होतास?
हो.
भीम केव्हा गेला? केव्हा भीम?
स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाटे बाजारपेठेत रात्री 12:30च्या सुमारास ही आग लागली. त्यामुळे काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि पाहता पाहता सर्व काही जळून खाक झाले. आगीच्या घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस स्टेशन नाटेचे पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडेकर, नाईट चेकिंग अंमलदार आणि तत्पर पोलीस कर्मचारी घटनास्थळी धावले. ग्रामस्थांनी रात्रीचा विचार न करता स्वतःच्या वाहनातून पाण्याची व्यवस्था केली. जो तो होईल त्याप्रमाणेच आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता. राजापूर नगरपालिकेचे अग्निशमन दल घटनास्थळी रात्री 2:30च्या सुमारास पोहोचताच आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोवर सर्व गाळे जळून भस्मसात झाले होते. नाटे येथील अनेक युवकांबरोबरच साखरी नाटे येथील युवकांचाही आग आटोक्यात आणण्यासाठी मोठा सहभाग होता. सकाळी 4 वाजता आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले, पण उद्योजकांच्या जीवनात मात्र गडद अंधार पसरला. हे फक्त दुकान नव्हते, आमचं जग होतं, असं भावूक उद्गार एका व्यापाऱ्याने अश्रूंनी डोळे पुसताना काढले. धर्मभेद विसरून एकत्र आले युवक, माणुसकीचा उत्तुंग प्रत्यय यावेळी दिसून आला. या आगीची माहिती मिळताच नाटे गावातील अनेक युवक तात्काळ घटनास्थळी धावले. विशेष म्हणजे साखरी नाटे येथील मुस्लिम युवकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. मजीद गोवळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार ही केवळ आग नव्हती, ती संधी होती एकमेकांच्या मदतीला धावून जाण्याची. आम्ही जातपात न पाहता कोणाचे दुकान, कोणाचा धर्म, फक्त माणूस म्हणून रात्रभर पाणी आणत राहिलो. सविस्तर नुकसानाचा अहवाल अद्याप प्रतीक्षेत आहे. मात्र प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान निश्चित आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग आणि नगरपालिकेच्या समन्वयाने पुढील चौकशी सुरू आहे.
हे ह्यांचं आपण आपलं म्हणू शकतो, यांचं काय हे बिचारे साधे एका एका जर कुठे पिक्चर लावलं.
हो विजय, यांच्याकडे जाऊन ये तलाठी ऑफिसला. नाव तिथे तलाठी ऑफिसला जाऊन ये.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.